मुस्लिम समाजाचा संबंध महाराष्ट्रभर एक सूर आहे आणि ही समाज म्हणून आता राजकीय महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरती आम्ही घेऊन येतोय की मुस्लिम समाजाला किमान पंधरा टक्के उमेदवारी येणाऱ्या विधानसभेमध्ये द्यावी. त्याचं कारण असं आहे की समाज म्हणून आम्ही आमची काय ताकद आहे मतदानातून लोक लोकसभेच्या वेळेस दाखवून दिलेली आहे. आता विधानसभेच्या वेळेस जिथे दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आहेत, लोकसभेचं गणित वेगळं आहे समजू शकतो, विधान परिषदेला जे काही झालं ते काही समजू शकतो की त्याचा जो नंबर गेम जो आहे तो बसला नसावा, पण दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा असताना आणि साठपेक्षा तब्बल साठपेक्षा मतदारसंघ असे जास्त असताना ज्यामध्ये मुस्लिम हा फक्त निर्णायक नाही तर आउट अँड आउट विनिंग सिच्युएशनमध्ये आहे. म्हणजे मलाड वेस्ट सारखे मतदारसंघ आहेत जिथं सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी टक्के आहे. मग अशा परिस्थितीमध्ये समाज म्हणून मुस्लिम समाजाने एक गोष्ट ठरवलेली आहे आणि ती महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर आम्ही प्रत्येक शहरामध्ये जाऊन घेऊन येत आहोत की जेवढी आमची लक लोकसंख्या टक्केवारी आहे पंधरा टक्के, किमान तेवढे उमेदवार मुस्लिम समाजाचे येणाऱ्या विधानसभेमध्ये असले पाहिजेत, तरच आमचे जे प्रश्न आहेत ते मांडले जाऊ शकतात. आणि ही खूप रास्त मागणी आहे. त्याचं कारण कारण की ज्या पद्धतीने ह्या लोकशाहीमध्ये आम्ही सक्रिय आहोत, प्रत्येक विषयावरती आम्ही आंदोलनाच्या माध्यमातून समाज म्हणून व्यक्त होत आहोत, अशा परिस्थितीमध्ये एक गट्टा मतदान करत असताना आमचे किमान पंधरा टक्के म्हणजे चाळीस आमदार तर आलेच पाहिजे. त्याबद्दल आमची सकारात्मक चर्चा सुरू आहे. त्याही पुढे जाऊन जाऊन एक गोष्ट सांगू शकतो की प्रत्येक महायुती, महाविकास आघाडी, प्रत्येकजण असं म्हणते की आमचे दोनशे जागा येणार आहेत, माणस महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आहेत. आमचं असं म्हणणं आहे की आमची मागणी त्यांच्या न येणाऱ्या जागेंच्यापेक्षा निम्म्यापेक्षाही कमी आहे. म्हणजे त्यांच्या ज्या न येणाऱ्या जागा आहेत त्यापैकी त्यांनी कुठल्या तरी चाळीस जागा आम्हाला द्याव्यात, त्यातून आम्ही आमचे नेते निर्माण करू, ही आमची स्पष्ट भूमिका आहे. किमान
महायुती, महाविकास आघाडी.
आमचा जो डायलॉग आहे तो सहा दिवसापूर्वी सुरू झालेला आहे. प्राथमिक आम्ही महाविकास आघाडीशीच चर्चा करतोय, महायुतीचा याला आम्हाला काही रिस्पॉन्स अद्याप आलेला नाही आहे. तरी आम्ही अशी अपेक्षा व्यक्त करतो ते जरी चाळीस आमदार आमचे निवडून आणणार असतील तर हा समाज म्हणून आम्ही त्याचंही स्वागत करू. परंतु महाविस महाविकास आघाडीशी आणि खास करून काँग्रेसची प्राथमिक चर्चा आमची जी आहे ती आज सकाळपासून सुरू झालेली आहे.
देशातल्या अ, तुमचे जे या संदर्भात
ही भूमिका खासदार समाज ठरवत नाहीत, समाज खासदार आणि आमदार ठरवतात. त्यामुळे ही भूमिका समाज म्हणून आहे आणि समाजाची जी ताकद आहे ती प्रत्येक निवडून येणाऱ्या खासदार आणि आमदारापेक्षा जास्त आहे. ते आमचेच आणि खासदार आणि आमदार आहेत, म्हणून ते सुद्धा समाजाच्या बाहेर जाणार नाहीत, ते समाजाचे घटकच आहेत. म्हणून ते सगळे खासदार आणि आमदार या भूमिकेशी ते आमच्या सोबत आहेत आणि ते आम्हाला ताकद देतात.
पूर्ण नाव आणि पद सांगा.
ॲडव्होकेट अफरोज मुल्ला, सेक्युलरवादी मुस्लिम फ्रंट कन्व्हेनर.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.